ब्रेकिंग. भोर वरंधा घाटात इको कारचा अपघात, कार 500 फूट दरीत कोसळली, एक ठार 8 जण जखमी. भोर महाड महामार्गावरील वरंधा घाटातील उंबर्डेवाडी, तालुका भोर येथील वळणावरून महाडकडून भोरच्या दिशेने जाणारी चारचाकी इको गाडी MH 12 UJ 9957 अंदाजे 500 फूट दरीत कोसळून सोमवार दिनांक 27 रोजी पहाटे 4च्या सुमारास अपघात झाला आहे. अपघातात एकाचा मृत्यू तर 8 जण जखमी झाले असून सर्व पुण्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अपघाताचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अपघातात शुभम शिर्के वय 22 वर्ष, जनता वसाहत पुणे याचा मृत्यू झाला आहे. तर मंगेश गुजर वय 26 वर्ष, दत्तवाडी, अशोक गायकवाड वय 29 वर्ष, राहणार भवानीपेठ, सिद्धार्थ गणधने वय 26 वर्ष, राहणार दांडेकर पूल, सौरभ महादेव वय 22 वर्ष, राहणार पर्वती, गणेश लावंडे वय 27 वर्ष, राहणार धायरी, अभिषेक रेळेकर वय 25 वर्ष, नारायणपेठ, यशराज चंद्रलोकुल वय 22 वर्ष, घोरपडे पेठ आणि आकाश आडकर वय 25 वर्ष, राहणार दत्तनगर अशी जखमींची नावे आहेत. भोर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थानिक व सह्याद्री रेस्क्यू टीमच्या मदतीने जखमींना दरीतून बाहेर काढण्यात आले असून मृतदेह व जखमींना भोर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. भोर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार राहुल मखरे, सुनील चव्हाण, सागर झेंडे, वारवंडेचे पोलीस पाटील सुधीर दिघे, स्थानिक ग्रामस्थ भाऊ उमराटकर, विठ्ठल पोळ, निलेश उमराटकर, अक्षय धुमाळ, निलेश पोळ यांनी घटनास्थळी पोहोचून मदत केली आहे. या संपूर्ण अपघाताचा पुढील तपास भोर पोलीस करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.